नमस्कार, मी Aruna Chaudhari माझ्या या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आहे अंगारकी चतुर्थी. तुम्हा सर्वांना अंगारकी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मस्त उकडीचे मोदक करायचे. तर सकाळी सकाळी आता मी टिफिनची जी आहे ती तयारी करून ठेवली आहे. तर काय तयारी केली ते तुम्हाला दाखवते, कारण मला दोन भाज्या करायच्या आहेत. त्या कोणत्या भाज्या करायच्या ते पण सांगणार आहे आणि त्याची रेसिपी पण शेअर करणार आहे. तर ही मुलींच्या डब्याची तयारी करून ठेवली मी. कांदा टोमॅटो वगैरे कापून ठेवले, पण हे दोन वेगवेगळे यासाठी केले. सोयाबीनची भाजी आणि Karlyachi bhaji करायची. सोयाबीन ना गरम पाण्यात भिजत ठेवले आणि हे कारलं एक उकळी काढून घेतली, त्याच्यामध्ये हळद मीठ टाकले, अशा चकत्या केल्या. आणि मला नाही माहिती आर्याला का Karlyachi bhaji खायची, तिच्यामुळे मला ही सकाळी सकाळी या दोन भाज्या करायला लागतात. तर या दोन्ही भाज्यांना मी संगतीच करून घेणार आहे. नंतर मला चपात्या करायच्या आहेत. तर काल मी वेगळी भाजी केली तर त्यावरून तिने खूप हे केलं होतं की Karlyachi bhaji तू करतच नाहीयेस, करतच नाही, तर मग आता करतीये. तर दोन्ही याच्यात जिरं टाकून घेतीये. हे जे कारल्याचं जे भाजी करते त्याच्यात कांदा टोमॅटो लसूण पण टाकून दिलाय. तर जिरं इथे चांगलं फुललं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं लसूण कोथिंबीर. तर आता यामध्ये ना मी हळद, धने पावडर, थोडंसं लाल तिखट, थोडासा कांदा लसूण मसाला आणि हे थोडंसं मीठ ॲड करते. हे मिक्स करून घेते. तर यामध्ये टाकणार आहे मी हे कारलं, थोडासा हा दाण्याचा कूट. तर थोडीशीच भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळे हे असं सगळं थोडं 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 टाकून घेतली आहे. तर हे चांगलं परतून घेणार आहे.
थोडं यामध्ये पाणी ओतते मी, चांगलं मिक्स केले. पुढचे दोन तीन मिनिटे थोडंसं शिजवून घेते. तर इथे कांदा चांगला परतून झालाय. याच्यात टाकले धना पावडर, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, मीठ. हे छान मिक्स करणार आहे. यामध्ये हे सोयाबीन टाकते. सोयाबीन मधलं पाणी ना असं पिळून काढून टाकून दिलेलं आहे असं. एक तर एकदम सोयाबीन ड्राय किंवा थोडंसं पाणी टाकून करेल, पण शक्यतो ड्रायच करेल. तर परतून घ्यायचंय. तर काव्याला ना ही अशी ड्राय भाजीच आवडते, त्याच्यामुळे मी ही अशी ड्राय केली. आर्य, तुला Karlyachi bhaji का खायची आहे?
मला खायची आहे.
पण का खायची आहे?
मला आवडते.
खाल्लेली का या आधी कधी? स्कूलमध्ये सांगितलं का कारलं खायचं?
नाही.
मग
मला फक्त आवडते.
आवडते. छान आहे.
हा.
तर डब्यामध्ये ना टिफिन भरून घेतलेले आहेत. तर आता सोयाबीनची भाजी तर मी ड्राय केलेली आहे, काव्याला जशी आवडते तशीच केली ड्राय. तर मला नाही वाटत ही Karlyachi bhaji खाईल, पण मी दिली आहे तिला, तरी पण मी तिला चटणी देते ही शेंगदाण्याची, जी तिला खूप आवडते.
दूध गरम करून चहा करून पिऊन झालेला आहे. तसेच झाडांना पाणी पण दिलेलं आहे. तर ब्रेकफास्टसाठी मी पोहे करते. तर विहंगासाठी आणि माझ्या मिस्टरांसाठी करते आहे. माझा उपवास आहे. थोडेसे वेगळे केलेले आहेत, टोमॅटो ॲड केलेला आहे यामध्ये, या पोह्यांमध्ये. तर चपात्या करून ठेवलेल्या आहेत मुलांसाठी दुपारसाठी. भाज्या ज्या आहेत त्या प्लेटमध्ये अशा काढून ठेवलेल्या आहेत. तर हा माझा चपात्यांचा डब्बा आहे. चपात्या थंड झाल्या की मग त्यावर झाकण लावते. तर ही आहे ब्रेकफास्टची प्लेट. तर जांभूळ आणि फणस आणि पिस्ता आणि पोहे ह्या असा ब्रेकफास्ट आहे आजचा. जेव्हा मी हा ब्रेकफास्ट देते ना, म्हणजे हे सकाळचं थोडंसं त्यानंतर मला रिलॅक्स व्हायला मिळतं, कारण नंतर एवढं काही जेवणाचं काम नसतं. तर विहंगला आंघोळ वगैरे घालून त्याला शाळेमध्ये सोडायचं आहे मला. आणि इथे मस्त देवपूजासुद्धा झालेली आहे. खूपच प्रसन्न वाटत आहे. तर माझी आंघोळ झाली आहे, देवपूजा झाली आहे आणि विहंगचा आता मी टिफिन पॅक करणार आहे. त्याला शाळेत मी सोडायला चाललेली आहे, तर त्याला टिफिनला पोहे देणार आहे. तर अंगारकी आहे, तर माझा उपवास आहे. तसा पण मंगळवारचा माझा उपवास असतो. तर मला साबुदाणा खिचडी एवढी आवडत नाही खायला, तर मी हे असं काहीतरी खाते, फळं वगैरे. तर चिप्स आहेत, फळं आहेत, फणस आहे, केळी आणि हा तळलेला बटाट्याचा किस. तर हा माझा फराळ आहे. तुला कारलं?
हा.
तुला पण आवडलं कारलं? खाऊन घे, खाऊन घे. चलो विहंग थांब.
इकडे जायचं आहे. प्रॅक्टिस करतो ना. Very good. Complete down कर हेड, हेड डाऊन कंप्लीट कर. टू. व्हेरी गुड. थोडं थांबायचं आहे, थांबायचं आहे. होल्ड. स्लोली इंजुरी करायचं. Three down. Very good. Four. Slowly slowly. Five six. Ten bubbles. हां, स्वतः काउंट कर. Five six.
करा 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 करा. बाहेर नाही टोप वर निघा, टोप वर निघा. हेड डाऊन कर.
विहंगा, तू कशाला आलाय स्विमिंगला? टाइमपास करायला ना?
मला मला जायचं ते मला.
तुला जायचं स्विमिंगला? <laughs> डोळे बघू, डोळे तुझे. <laughs>
असं फ्लोटिंग नाही तर कसं म्हणलं तुला बॉडी फ्लोट वगैरे कम्प्लीट डाऊन वर एका जागी कर, एका जागी.
तर काव्या आर्यासाठी इथे Swimming training साठी हे सर येतात. तर बारा दिवसाची ट्रेनिंग होती, त्यात विहंग काहीच शिकला नाही, तो मस्ती करायचा आणि आर्या एक पन्नास टक्के तरी शिकलेली आहे. तर ते पण थोडेसे क्लिप मी यात ॲड केले. तर संध्याकाळ झाली आहे, कॉफी घेते आहे मी आता आणि नंतर मग मला हळद आणि गोमूत्र जे आहे त्याचा लेप लावून घ्यायचा आहे उंबराला. तर मी खूप जास्त असा लेप नाही लावत, कारण मुलं काय करतात त्या उंबरावरती पाय वगैरे देऊन ते पुन्हा घरामध्ये ती लादी अशी पिवळी होते. तर पूर्ण मला उंबरा कवर करता येईल गोमूत्र हळदने तेवढं मी लावून घेते. तर आता हे सुकेपर्यंत मी कुकर लावून घेणार आहे. मला डाळ भात करायचा आहे, राजमाची भाजी करायची आहे, चपाती आणि भाकरीसुद्धा करायची आहे. तर आणि मग त्यानंतर मग मी रांगोळी काढेल, देवपूजासुद्धा करायची आहे. तर भाकरी करणार आहे मिस्टरांसाठी आणि सकाळी जे पीठ होतं ते मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, त्याच्या एक पाच सहा चपात्या होतील. तर मोदकसुद्धा करायचे आहेत. तर भाजी करून घेणार आहे, वरण भात करून घेणार आहे, नंतर मोदक करणार आहे. तर कांदा टोमॅटो परतून सर्व मसाले टाकलेले आहेत. कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेतलेलं आहे. भिजवलेला राजमा जो आहे तो यामध्ये टाकून आता चांगल्या पाच सहा शिट्ट्या घेणार आहे. मस्त ही भाजी अशी छान लथपथीत अशी ही मी भाजी करून घेणार आहे. तर कुकरवरती झाकण ठेवून आता ही भाजी शिजू देणार आहे. तोपर्यंत मी रांगोळी काढून घेणार आहे आणि देवपूजासुद्धा करून घेणार आहे.
तर देवपूजा करून झालेली आहे आणि आता इथे मी वरण भाताचा जो कुकर लावला होता तो थंड होऊ दिला आणि आता छान डाळीला फोडणी दिलेली आहे, भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तर आता मी मोदक करत आहे, उकडीचे मोदक. तर एक वाटी पाणी उकळून घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी साखर टाकलेली आहे, एक पाव चमचापेक्षा थोडीशी कमी, अर्धा चमचा तूप टाकलेला आहे. त्यामध्ये आता ही एक वाटी तांदळाचं पीठ टाकते आहे. ते एक दोन मिनटे थोडंसं परतून मग झाकण ठेवून देणार आहे. थोडंसं एक उकड घ्यायची आहे या पिठाला जे आहे. आणि इथे मी सारण तयार करते. तर कढई गरम करून त्यामध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे, अर्धा चमचा खसखस टाकलेली आहे. आता यामध्ये ओलं खोबरं टाकणार आहे, गूळ टाकणार आहे, वेलची टाकणार आहे. तर मी जे तांदूळाचं पीठ इथे जे वापरलेलं आहे ते जे मोदकाचं मिळतं ते नाही आहे. तर डीमार्टमधून मी एक अर्धा किलोचं पॅकेट आणून ठेवलेलं, मला कधी कधी तांदळाचं पीठ लागतं तर तेच मी पीठ इथे वापरलेलं आहे. तर कोणतंही तांदळाचं पीठ असू दे, खूप चांगली उकड जर तुम्ही काढली तर खूप चांगले मोदक त्याचे वळता येतात. तर असं जेव्हा तुम्ही पीठ उकडता, खूप चांगलं मळता, तर तो ना असा एक हलका असा त्याचा गोळा तयार होतो आणि मग त्याचे छान मोदकसुद्धा, त्याच्या ज्या मोदकाच्या कळ्या आहेत त्यासुद्धा छान मग आपल्याला करता येतात. तर हे अशा पद्धतीने थोडंसं गरम आहे पीठ, तर मग एक ग्लासाने किंवा तांब्याने असं तुम्ही थोडंसं ते मळून घेऊ शकता. तर पीठ छान मळून झालेलं आहे, सारण तयार आहे आणि इथे मी मोदक बनवत आहे. तर याआधी मी मोदक दोन तीन वेळा दाखवलेले आहेत माझ्या vlogs मध्ये. तसेच माझा अरुणाज cooking हा जो चॅनेल आहे त्याच्यामध्ये पण मी दोन तीन मोदक दोन तीन वेळा मोदकाचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे मोदक मी अपलोड केलेले आहेत, तळणीचे, तिळाचे असे असे मी मोदक अपलोड केलेले आहेत रेसिपीज. तर हे पहा, मस्त छान असा मोदक तयार आहे. तर अशाच प्रकारे मी सर्व मोदक करून घेणार आहेत. सर्व मोदक करून छान चाळणीमध्ये ठेवून त्याला उकड घेतलेली आहे. एक पातेलं घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं, त्यावरती चाळण ठेवून झाकण ठेवायचं मोदक ठेवून आणि एक सात आठ मिनटे दहा मिनटापर्यंत छान मध्यम आचेवरती जे आहे ना उकड काढून घ्यायची मोदकांना. तर अगदी पांढरे शुभ्र छान लुसलुसीत असे मस्त मोदक झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर छान मोदक तयार आहेत. तर हे एवढे मी मोदक बनवलेले आहेत. तर देवासाठी, देवबाप्पासाठी छान हे नैवेद्याचं एक ताट बनवत आहे मी.
गणपती बाप्पासाठी अंगारकी चतुर्थी वर्षातून एकदा किंवा दोनदा येते, जास्त दोनदा येते, पण मला वाटतं मागच्या वर्षी एकदाच आली असं वाटतं आहे मला. तर त्या दिवशी आपण मस्त हे असे मोदक बनवतो, छान जेवण बनवतो. तर मी पण मस्त हे असं जे जेवण बनवलेलं आहे, भाजी छान झाली होती. तर डिटेल राजम्याच्या भाजीचा पण याआधी मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर छान देवाचं मी ताट बनवलेलं आहे, नैवेद्य मी अर्पण करणार आहे. नंतर मग आम्ही सर्वजण जेवणार आहोत. तर व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तर जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. तर खूप जण व्हिडिओ पाहतात पण त्यांनी सबस्क्राईब केलेलं नसतं, तर अगदी फ्री आहे सबस्क्रिप्शन, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.
रनिंग.